मित्रांनो, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज गौराई विसर्जन अर्थात गौराईची पूर्ण सांगता होत असते. तर गौराईची सांगता कशी करतात की आधी पाच सुवासिनींकडून दोरे बांधल्या जातात. दोऱ्यांमध्ये विविध प्रकारचे साहित्य बांधलं जातं आणि देवीची आरती केली जाते, म्हणजे गौराईची आरती केली जाते. गौराईची आरती झाल्यानंतर ना ज्या घरातील मुख्य स्त्री आहे तर तिला पाच सुवासिनींकडून दोरे देतात. तर ते दोरे कसे देतात आणि काय इच्छा माग मागली जाते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण पाहूया गौराईचे दोरे कसे घेतात.
नाव पाणी ये.
लक्ष्म्यांची सांगता कशी होते बघा मित्रांनो. आता आपण दोरे घेत आहेत. दोरे घेण्याची पद्धत आणि परंपरा कशी असते ते बघा.
असं.
महालक्ष्मीचे दोरे घेणे म्हणजे पूर्ण सांगता होणे.
म्हणा बाई. हो
काय मागता?
तुम्ही म्हणा ना काय मग.
काय मागता?
पत्रात द्या आधी.
धन्याला आयुष्य, वंशाला दिवा, परत ठेवा तिथे.
पाच वेळा करत असेल. काय माग?
काय मागता?
सुख समृद्धी समाधान,
काय मागता?
घरात आयुष्य, घरातल्यांना सुखी आयुष्य, निरोगी आयुष्य,
काय मागता?
लेकरं बाळ गुरड
वंशाला दिवा, लेकरं बाळ गुरं ढोरं,
काय मागता?
दोरी कोणाच्या का म्हणा.
सुख समाधान शांती घरामध्ये.
सुख समाधान शांती. आधी इथं ठेवा की एकदा
दोरे कोणाचे आहेत?
त्र्यंबक इंदापूरकरांची.
का ग मला नाव घेऊन मागं लागली आता बोलू.
ते तुम्ही मला
पूर्ण घे के
घे नाव पूर्ण.
म्हणलातच नाही नाव घे.
घे.
हा त्र्यंबक इंदापूरकर आम्हाला माहिती आहे त्र्यंबक तिचं.
गुलाबाचे फुल आहे ताजे, त्र्यंबकरावांमुळे मिळाले मला सौभाग्य माझे.
त्या तुळशीला पाया पडून घे. दे ग अशी पान सुपारी चल. लावले.
ते दोरे अशा पद्धतीने घेतात बघा मित्रांनो. आणि आता गौराई विसर्जन आहेत आज. आरती वगैरे नैवेद्य, दहीभाताचा शेवाळ्याचा नैवेद्य असतो बघा मित्रांनो असा.